मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत गणेश चतुर्थी यंदा पहिल्यांदा जर घरी गणपती आणणार आहात तर या चुका करू नका. तर कुठल्या चुका तुम्हाला करायच्या नाही आहेत. काही कारणास्तव राहत्या घरी पहिल्यांदा गणपती बाप्पा आणला जातो. अशा वेळेस काय करावे आणि काय करू नये तर जाणून घेऊया. तर चातुर्मासातील श्रावण महिन्याची सांगता होऊन भाद्रपद महिना सुरू झाला आहे. वर्षभरातील उत्सुकतेने वाट पाहिल्या जाणाऱ्या आणि अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या श्री गणेश उत्सवाचे वेध आता सर्वांनाच लागले आहेत. गणपती डेकोरेशनपासून तर पार्थिव गणपती पूजनापर्यंत सर्वच साहित्यांनी बाजार गजबजले आहेत. यंदा शनिवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लाडक्या गणरायाचे आगमन होणार आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशासह जगभरात गणेश उत्सवाची धूम पाहायला मिळते. अनेकांकडे परंपरेने घरात एक गणपती आणला जातो आणि तो पूजला जातो. परंतु एकत्रित कुटुंबात न राहणाऱ्या आपल्याही घरी गणपती आणावा, त्यांची मनोभावे पूजा करावी, बाप्पाची कृपा लाभावी अशी अनेकांची इच्छा असते. अनेकदा वडिलोपार्जित घरात आता कुणी राहत नाही किंवा जुने घर मोडकळीस आले आहे, अशा विविध कारणांसाठी घरी पहिल्यांदा गणपती आणला जातो. गावी जायला जमत नाही, तेथे पाहणारे कोणी नाही, अशा कारणासाठीही राहत्या घरी गणपती आणला जातो. गणपतीचे स्थान बदलण्याची वैयक्तिक कारणे असू शकतात, परंतु कोणत्याही कारणास्तव पहिल्यांदा गणपती घरात बसवणार असाल तर काही गोष्टींचे भान राखणे आवश्यक ठरते असे सांगितले जाते. तर संकल्प बोलून दाखवावा. जुन्या घरातून नवीन घरात किंवा गावाच्या घरातून राहत्या घरात गणपती आणला जाणार असेल तर जुन्या वास्तूत देवापुढे उभे राहून नवीन ठिकाणी गणपती आणण्याबाबत एक संकल्प बोलून दाखवावा असे सांगितले जाते की कारण अनेक वर्ष परंपरेने तेथे गणपती पूजला जात असतो, त्यामुळे देवासमोर एक संकल्प बोलला जातो असे म्हटले जाते. तसेच काही जण उत्साहात पहिल्यांदा गणपती आणतात तर काही जण अ अपत्यप्राप्ती झाल्यामुळे गणपती आणण्याचा संकल्प करतात. अशा वेळेस जे काही मनातील संकल्प आहेत ते पार्थिव गणपती पूजन करताना बोलून दाखवावेत. संकल्प सिद्धीसाठी बाप्पाकडे मनापासून प्रार्थना करावी असे सांगितले जाते. पहिल्यांदा गणपती आणणार असाल तर गणपतीच्या मूर्तीबाबत काळजी घ्यावी. गणपतीच्या मूर्तीची उंची कायम राहील अशा दृष्टीने विचार करावा, कारण दरवर्षी वेगवेगळ्या उंचीची मूर्ती आणणे योग्य मानले जात नाही. त्यात सातत्य कायम ठेवायला हवे असे सांगितले जाते. उजव्या सोंडेचा गणपती कडक सोवळ्याचा आणि डाव्या सोंडेचा सौम्य अशी समजूत करून घेणे चुकीचे आहे. गणपतीची मूर्तीची सोंड शक्यतो डाव्या बाजूला असावी, अशा मूर्तीची स्थापना करणे शुभ मानले जाते. याशिवाय गणपतीचा एक हात आशीर्वाद देताना आणि दुसरा हातात मोदक असलेला असावा. पार्थिव गणेशाची स्थापना करण्याची योग्य दिशा.
गणपतीची मूर्ती स्थापना करताना त्यांची योग्य दिशा आहे ना याची काळजी घ्यावी. तसेच प्रथमच गणपती आणणाऱ्यांनी किती दिवसाचा गणपती असणार हेही निश्चित करून घ्यावे आणि तोच नित्यनियम कायम ठेवण्याची आटोकाट प्रयत्न करावा. प्राणप्रतिष्ठा करून बसवलेली मूर्ती उत्तरपूजा करून देव्हाऱ्यातून खाली काढतात आणि तिचे पाण्यात विसर्जन करतात. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे असे नसून पाण्यात विसर्जन करावे असे आहे. त्यामुळे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये तसेच घरी मोठ्या बादलीमधील पाण्यात सुद्धा विसर्जन करता येते. विसर्जनानंतर ती मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याने शाडूची किंवा मातीची मूर्ती असावी. भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी या गणेश स्थापना श्री गणेशाचे स्थापना पूजन करणे शक्य झाले नसल्यास त्यानंतर करू नये. एखाद्या वर्षी लोप झालेला झालेला चालेल. शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजन करावे. पहिल्यांदा गणपती आणणाऱ्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने पार्थिव गणपती पूजन करावे. आपल्या मनात काही संकल्प असेल तर तो बोलून दाखवावा. गणपतीच्या आवडते वस्तू नैवेद्य अर्पण करावे. आप्तेष्टांना बोलावून आरत्या करून जागरण करावे. आपापले कुळाचार कुळधर्म पाळून गणपतीची मनोभावे सेवा करावी असे सांगितले जाते. तर तुम्हाला या चुका करायच्या नाही आहेत, म्हणून तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती आणताना खूप काही लक्ष ठेवायचे आहे. देवघरात कुठल्या दिशेला असावी श्री गणेशाची मूर्ती? देवघराबद्दल वास्तुशास्त्र काय सांगते? धार्मिक मान्यतानुसार गणपतीला ज्ञानाची आणि विद्येची देवता मानले जाते आणि देवी लक्ष्मी ही संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते. त्यामुळे दोघांनाही देवघरात एकत्र ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार गणेश लक्ष्मी मूर्ती शुभ प्रतीक मानले जाते. त्यामुळे त्यांना योग्य दिशेने स्थापित करण्याला वास्तुशास्त्रात विशेष महत्त्व आहे. देवघरात गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती योग्य दिशेला ठेवल्यास विशेष लाभ आणि धनप्राप्ती होते असे शास्त्रात सांगितले जाते. गणपतीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवणं उत्तम मानलं जातं तर ते जाणून घेऊया. धार्मिक मान्यतानुसार गणपतीला ज्ञानाची विद्येची देवता मानली जाते आणि देवी लक्ष्मी ही संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी आहे. त्यामुळे दोघांना देवघरात एकत्र ठेवले जाते. जर एखाद्या व्यक्तीकडे ज्ञान नसेल तर पैशांचा व्यापार चुकीच्या पद्धतीने करू शकतो. म्हणून लक्ष्मी म्हणजेच पैशासोबत बुद्धीही तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे देवघरात गणपती आणि लक्ष्मीला एकत्र ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार देवघरात गणपतीची मूर्ती उत्तर दिशेला ठेवावी, ही चूक टाळावी. अनेकदा नकळत लक्ष्मीची मूर्ती गणपतीच्या डाव्या बाजूला ठेवण्यात येते. अनेकदा लक्ष्मीची मूर्ती गणपतीच्या डाव्या बाजूला ठेवण्यात येते, हे चुकीचे आहे, कारण पुरुषांच्या डाव्या बाजूला त्यांच्या पत्नीचे स्थान असते. लक्ष्मी ही गणपतीची पत्नी नसल्याने तिला गणपतीच्या डाव्या बाजूला ठेवू नये. घरात जागा कमी असल्यास हे नक्की करा. देवघरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास स्वयंपाकात घरात ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. वास्तुशास्त्रानुसार देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते. देवघरात जास्त मोठ्या मूर्ती प्रतिमा नसाव्या. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे की जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. देवघरात मृतक आणि पूर्वजांचे फोटो लावू नये. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावे. तर अशा या चुका तुम्हाला करायच्या नाही आहेत. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. गणेश पुराण येणार आहे, सर्वांनी गणेश पुराणाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. सात सप्टेंबरपासून गणेश पुराण येणार आहे. तर गुरुवारी संक्षिप्त शिवमहापुराण, उमासहिता सतीखंड, संपूर्ण शिव पार्वतीच्या विवाहाची कथा जन्मापासून तर शेवटपर्यंत संपूर्ण कथा येईल. शिवपार्वतीचं संक्षिप्त शिवमहापुराण सर्वांनी ऐका. हरतालिकाच्या दिवशी शिवपार्वतीच्या विवाहाची कथा येईल आणि शनिवारी आपलं गणेश पुराण सुरू होईल. Shalini Bhakti Sagar कथा आहे, पण माझं चॅनल आहे तिकडे संकटनाशनम स्तोत्र, गणपतीचे एकवीस नावांचं पठण, जे दुर्वा अर्पण करताना तीळ, शमीपत्र, तांदूळ घेऊन एकवीस नावांचं पठण कसं करायचं आहे, तर ते एकवीस नावांचं पठण तिकडे तुम्हाला स्क्रीनवर दिसतील कोणते कोणते एकवीस नावं आहे. स्क्रीनवर संकटनाशनम स्तोत्र अकरा वेळा आहे, स्क्रीनवर दिसतील ते सर्व नावं. गणेश चालिसा आहे, स्क्रीनवर दिसतील संपूर्ण नावं. तर असे गणेशाचे Shalini Bhakti Sagar कथा त्या चॅनलला पण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचून जातील. ऑलवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि गणेश पुराणासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त जणांना यावर्षी व्हिडिओ शेअर करा, म्हणजे यावर्षी जास्तीत जास्त जण गणेश पुराण ऐकतील. मागच्या दहा दिवसात मागच्या वर्षी दहा लाख लोकांनी गणेश पुराण ऐकलं होतं, तर यावर्षी आपले रेकॉर्ड तोड गणेश पुराण ऐकलं जायला पाहिजे. एवढी मदत तुम्ही मला करा आणि माझा आत्मविश्वास वाढवा. पुढे मग आपण पितृपक्षामध्ये भागवतगीता आणि मग देवी भागवत पुराण नवरात्रासाठी आणि मग दिवाळीसाठी लक्ष्मी पुराण पुराणं येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जय श्री महाकाल.